गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुये नमः. ज्या ज्या स्थळी हे मन जाय माझे, त्या त्या स्थळी हे निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे सद्गुरु तुमचे पाय दोन्ही, तेथे सद्गुरु तुमचे पाय दोन्ही. जाणतेने गुरु भजिजे, तेने कृतकार्य होईजे. जैसे मूळ सिंचने सहजे शाखा पल्लव संतोषते. जीव जन्माला आल्याच्या नंतर त्याने नेमकं काय करायचं, परमार्थ म्हणजे नेमकं काय? मुळातच आत्यंतिक दुःखाची निवृत्ती आणि सुखाची प्राप्ती, आणि याच्यासाठी या जीवनामध्ये <clears throat> आपल्याला सद्गुरूच्या कृपेची गरज आहे. कारण जीवनाचं मूळ हे दुःखरूप आहे. जन्माचे मूळ पहारे शोधून दुःखाशी कारण जन्म घेणे. मग सुख कशामध्ये आहे? जरी तू सुखासाठी करशी तळमळ, तरी तू पंढरीशी जाय एक वेळ. आणि हे सद्गुरूच्या कृपेशिवाय होऊ शकत नाही. आणि म्हणून माझ्या जीवनामध्ये या सुखाची प्राप्ती व्हावी यासाठी तो देहरूप नसून आत्मरूप आहे या बोधावर येण्यासाठी माझ्या जीवनामध्ये जो एक महात्मा आला आणि तो महात्मा म्हणजे श्रीपाद बाबा चव्हाण, मुक्काम पोस्ट घोटी. आणि या महात्मा माझ्या जीवनामध्ये आल्याच्या नंतर त्याने मला हा मार्ग दाखवून दिला. आणि ज्यावेळेस ते माझ्या गावामध्ये आले होते, अनेक वेळा गावामध्ये आले होते. मी पूर्वीचाच तसा माळकरी होतो आणि शास्त्रांचा अभ्यास पण केलेला होता, परंतु त्यावेळेस त्यांनी मला जवळ घेतलं आणि जवळ घेऊन सांगितलं की भाऊ, किती पोथ्या वाचल्या, किती पुराणं वाचली. त्यावेळेस मी सांगितलं की सर्व शास्त्रांचा मी अभ्यास केला. आणि मग विचारलं, मग तुला देवाची ओळख झाली का? तेव्हा मी सांगितलं की आता कुठं देव असतो का? देव हे फक्त पोथी पुराणामध्ये आणि शास्त्रांनी सांगितलं त्याचं वाचन करणं, त्याचा अभ्यास करणं, त्याची पूजा करणं म्हणजे देवाची ओळख. या पलीकडे देव कसला असतो? म्हणजे भाऊ, तसं नाही, देव आजही कुठं देव आला नाही, गेला नाही आणि तो चराचरामध्ये व्यापून आहे. आणि असा असणारा जो परमात्मा आहे ना, आणि तो मग त्याच्यासाठी काय करावं लागेल? तर तुला सद्गुरूला शरण करावं लागेल. म्हणजे तू गुरु केला का? गुरु म्हणजे ज्याने माझ्या गळ्यामध्ये माळ घातली तोच माझा गुरु. मग त्याने तुला काय सांगितलं? म्हणलं काय नाही, रामकृष्ण हरी म्हणायचं, आळंदी पंढरीची वारी करायची हे सांगितलं.
मग म्हणलं तुला नाम मिळालं नाही, तुला नामाची गरज आहे आणि जोपर्यंत नाम मिळत नाही तोपर्यंत तुला तुझी ओळख होऊ शकणार नाही. आणि तुला स्वतःलाच जर ओळखायचं असेल तर सद्गुरूच्या कृपेची गरज आहे. आणि म्हणून माऊलीने या ओवीमध्ये अशा प्रकारचं तत्वज्ञान मांडलं की जाणतेने गुरु भजिजे तेने कृतकार्य होईजे, जैसे मूळ सिंचने सहजे शाखा पल्लव संतोषेती. जर सद्गुरूची कृपा व्हावी असं वाटत असेल आणि याची देवाची ओळख व्हावी असं वाटत असेल तर सद्गुरूला शरण जा. म्हणजे सद्गुरू म्हणजे कोण? सद्गुरू म्हणजे देहरूपाने जो आहे याला सद्गुरू असं म्हणत नाही. ते तत्व जे तुमच्यामध्ये आहे त्या तत्वाचं नाव गुरु आहे, त्या तत्वाला सद्गुरू असं म्हणतात आणि त्या तत्वाची ओळख झाली पाहिजे. आणि म्हणून त्या महात्म्याने श्रीपाद बाबा चव्हाण यांनी सांगितलं की भाऊ त्यासाठी गुरु करण्याची गरज आहे. आणि मग मला त्यांनी जवळ घेतलं आणि सांगितलं की त्याला जर शरण जायचं असेल तर गुरु गुरु म्हणजे काय, तर सद्गुरूची सेवा. आणि सद्गुरूची सेवा म्हणजे या डबड्याची सेवा करायची नाही. हे देह म्हणजे रूपी जो काय गुरु आहे की याला गुरु म्हणत नाही, ते निमित्त मात्र आहे. पण गुरु हे तुमचं जे आहे ना ते गुरु तुमचं तत्व आहे आणि ते तत्व माझ्यात आहे, ते तत्व तुझ्यात पण आहे आणि त्या तत्वाचा अंगीकार करायचा. आणि मग मी विचारलं की देव म्हणजे नेमकं काय आणि त्या तत्वाचा अंगीकार करणं म्हणजे काय? आणि सांगितलं की जे काय निर्गुण निराकार परमात्मा जो आहे ना त्याला देव असं म्हणतात, जो डोळ्यालाही दिसत नाही. अनेक संतांनी जो सांगितलं ना, कबीर महाराजांनी सांगितलं रंग नाही रूप नाही नाही वर्ण छाया, निर्गुण निराकार तोच रघुराया. आणि असा जो काय आहे म्हणलं मग बाबा जो डोळ्याला दिसत नाही, जो बोलत नाही, जो हालत नाही, जो चालत नाही, मग त्याच्याशी संवाद कसा साधायचा, त्याला गुरु म्हणायचं तरी कसं काय? म्हणजे गुरु त्याच्याशी संवाद, देवाची ओळख ही साक्षात्कार होणं अमुक होणं म्हणजे त्याचा फक्त अनुभव येतो. देव हा अनुभवाने समजायचा, देव हा अनुभवाने जाणवायचा. जगामध्ये समजा एखाद्याने विचारलं हवा आहे, मी जर म्हणलं की हवाच नाही, हवा हा डोळ्याने पाहण्याचा विषय नाही. ती हवा ज्या वस्तूमध्ये शिरकाव करते आणि ती वस्तू हलू लागते तोच तो हवेचा आकार, त्या झाडाचा आकार म्हणजेच त्या हवेचा आकार. तसं ते तत्व ज्याच्यामध्ये आहे ना, लक्ष 84 योनीमध्ये ते तत्व आहे. मुंगीपासून तर ब्रह्मापर्यंत सर्व व्यापक अशा प्रकारचं ते तत्व जे आहे ना, आणि तो प्रत्येकाच्या ठिकाणी तोच आत्मरूपाने जो आहे ना त्यालाच देव असं म्हणतात आणि त्या देवाचा अनुभव येतो. म्हणजे देवाचा अनुभव म्हणजे नेमकं काय आणि देवाचा अनुभव हा कसा सांगायचा? म्हणजे जसा देवाचा अनुभव तुला जर सांगायचा म्हणले तर अनेक शास्त्रकारांनी ज्ञानोबा तुकारामासहित सर्वांनी सांगितलं, भाऊ जो दिसत नाही ना, म्हणजे कांद्यामध्ये कांद्याचं बी असतं, हे डोळ्याला दिसतं का? टोपलीभर म्हणले गम्यालभर कांदा तू जर घेतलं, तू रात्रभर जर सोलीत बसला, टारकाला काढीत बसला तर कांद्यातलं बी तुला दिसल का? मग म्हणलं नाही दिसणार. आणि मग कांद्यात बी नाहीच का? कांद्यामध्ये बी आहे, परंतु त्याची रीत समजली पाहिजे, जाणत्याकडून ती रीत समजून घेतली पाहिजे. असं रात्रभर टारकाला सोडून कांदा फोडून कांद्याचं बी मिळणार नाही, त्याची रीत आहे. म्हणजे काय रीत आहे? तो कांदा घ्यायचा, अर्धा चिरायचा, मुळाची बाजू शिल्लक ठेवायची, मुळाची शेंड्याची बाजू फेकून द्यायची आणि मुळाची बाजू ठेवायची, ती जमिनीमध्ये लावायची, त्याला पाणी द्यायचं, त्याला खत घालायचं. 2-4 महिने अशा प्रकारचे त्या कांद्याची निगा ठेवल्याच्या नंतर त्याला एवढा मोठा डोंगळा येईन म्हणायचं. बरं आला आणि तो वाळला की मग असा हातावर घ्यायचा आणि श्रीपाद बाबांनी तुम्हाला चुरगळून दाखवला, असा घ्यायचा आणि अशी फुंकर मार म्हणले त्याच्यावरती. काय राहील खाली? काळं झार जे काय दिसतंय ना ते कांद्याचं बी आता जवळजवळ 20,000 15,000 रुपये पायलीने चालले. ती त्याच कांद्यामध्ये होतं, दिसत नव्हतं, परंतु जाणकार आणि जो काय जातीवंत शेतकऱ्यांनी त्याने रीत समजून सांगितली आणि तेव्हा ते कांद्याचं बी जसं हाताला आलं निर्गुण असणार न दिसणार, तसा देव तुमच्या हृदयामध्ये आहे, परंतु त्याची रीत कळली पाहिजे. ती रीत समजून सांगण्यासाठी जाणतेने गुरु भजिजे तेने कृतकार्य होईजे, जैसे मूळ सिंचने सहजे शाखा पल्लव संसोदशी. आणि मुळाला पाणी घातलं पाहिजे. अध्यात्मशास्त्रामध्ये नाही का, तसं वरवर पाहिलं तर आपलं बाह्यतकारी मूळ हे जमिनीत आत खाली असतं आणि शेंडा हा वर असतो, परंतु अध्यात्मशास्त्रामध्ये मूळ वर आहे आणि शेंडा खाली आहे. मग या ठिकाणी ज्यावेळेस तुम्ही त्या ठिकाणी चिंतन करून त्या ठिकाणी तुमचा भाव तुमचं प्रेम पोचेल ना त्या ठिकाणी, आणि त्याच वेळी त्या सद्गुरूच्या कृपा ही तुमच्यावरती होईल. आणि सद्गुरूची कृपा झाली हे कशावरून जाण्याचं? कुणी आज म्हणन माझ्या बी देवाची कृपा झाली, मी सुद्धा देव पाहिला, याला पुरावा काय? याला पुराव्याची गरज नाही. जर देव तुम्ही जर पाहिला ना, देव डोळ्याने दिसत नाही, परंतु देवाचा अनुभव येतो, देवाचा परिणाम होतो, त्या नामाचा परिणाम होतो. नामामध्ये अशा प्रकारचे पावर आहे. ते नामचिंतन केल्याच्या नंतर तुमच्यामध्ये अष्टसात्विक भाव जागृत होतील. अष्टसात्विक भाव जागृत म्हणजे काय? जसं तुकाराम महाराजांनी सांगितलं की कंठी प्रेम दाटे नैनी नीर लोटे हृदयी प्रगटे रामरूप.
गाये नाचे उडे आपुलिया छंदे आणि मनाच्या आनंदे आवडीने, अशा प्रकारचे भाव जागृत होणं आणि ते भाव जागृत झाल्याच्या नंतर या देहावरती नाही का त्याचा परिणाम होतो. आणि देहावरती परिणाम झाल्याच्या नंतर अशा प्रकारचे भाव हे बाह्यतकारी दिसत असतात, परंतु आतून तो परिणाम होत असतो, बाहेरून होत नसतो. आणि म्हणून भाऊ अशा प्रकारचा परिणाम तुझ्यावरती झाला का? अशा प्रकारचा कधी काय अष्टसात्विक भाव म्हणला, अष्टसात्विक भावच मला माहित नाही कशाला म्हणतात ते, म्हणून म्हणलं मी आज तुला सांगतो. आणि त्यावेळेस मग बाबांनी जवळ बोलावलं, हाताला धरलं, म्हणलं तुझे काय म्हणलं मी माळकरी आहे, फक्त ते नाम माझ्याकडं नाही आणि हे भाव तुम्ही जे सांगता ना भाव भाव तर ते मला व्हावं असं मला वाटतं, त्यासाठी काय करावं लागेल? तुझी पूर्ण इच्छा आहे का? म्हणलं पूर्ण इच्छा आहे माझी, पूर्ण त्याला तयारी आहे. म्हणले मग असेल तयारी तर म्हणले मी पण ते द्यायला तयार आहे, मग पा. आणि मग ज्यावेळेस त्यांनी <clears throat> हाताला धरलं, एकांतात नेलं आणि त्याच्यानंतर जो काय त्यांनी नाम मला दिलं, जो काय अनुग्रह दिला आणि त्या अनुग्रहाच्या नंतर जो काय परिणाम झाला आणि त्याची जाणीव मग मला मात्र खऱ्या अर्थाने झाली. आणि आजपर्यंत आपलं सारं आयुष्य फुकट गेलं, आपला जन्म फुकट गेला. आणि यापूर्वी जर हा महात्मा भेटला असता तर अनेक वर्ष आपल्याला हा आनंदाचा सुखसोहळा हा उपभोगता आला असता. अशा प्रकारचं ज्यावेळेस मला ते वाटायला लागलं. आणि म्हणून श्रीपाद बाबा म्हणजे सामान्य नाही, श्रीपाद बाबा म्हणजेच त्या सगुण देहाने जरी ते तसे असले तर त्या निर्गुण निराकार जे काही तत्व होतं ते म्हणजेच भरला गण. आज जरी ते नसतील पण प्रत्येक जीवाच्या रूपाने, तुमच्या आमच्या रूपाने सर्व ठिकाणी जसं माऊलीने सांगितलं भरला गणदाट हरी दिसे. तुकाराम महाराजांनी सांगितलं जे जे दिसे भूत ते ते मानी भगवंत. आज जे जे तुमच्या डोळ्याला दिसतंय ना, नाही बाकीचे दिसते तर कमीत कमी साधक तरी श्रीपाद दिसला पाहिजे ना. तर त्या तत्वातून सर्वांनी सर्वांना पाहायचे आणि त्या मार्गाने जाण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि ती बुद्धी, ते ज्ञान तुम्हा आम्हाला नाही ना असं कोणाकडेच नाही. सर्व ओत प्रोत सर्वांच्या मध्ये तो परमात्मा भरलेला आहे. ते ज्ञान श्रीपाद बाबांनी तुम्हाला दिलेले आहे. साध्या सुध्या गोष्टीतून तुम्हा आम्हाला त्यांनी मार्ग, कांदा म्हणजे किरकोळ आला, कांद्यातलं बी म्हणजे किरकोळ आलं नाही का, हे काय कुणाला माहित नव्हतं का? पण आजपर्यंत कुठल्याही, हे कुठल्या ज्ञानेश्वरीतला विषय नाही, परंतु ज्ञानेश्वरीचा सिद्धांत सोडून नाही, सिद्धांताला छेद देणारा दृष्टांत बाबांनी सांगितलं नाही. तो दृष्टांत व्यवहारातला तंतोतंत त्याच्यामध्ये बसणारा आहे. आणि तो खऱ्या अर्थाने म्हणजे माऊली काय, ज्ञानोबा काय आणि तुकाराम महाराज काय, तेच आज खऱ्या अर्थाने श्रीपाद बाबाच्या रूपाने तुमच्या आमच्या उद्धारासाठी या धरणी मातेवरती आले आणि तुम्हा आम्हाला मार्गदर्शन केलं. आणि त्या मार्गदर्शनाच्या योगाने आज तुम्हा आम्हाला हे सगळं काही तत्व कळालेले, म्हणून आपण एका झेंड्याखाली आलो, हा भाव प्रगट झाला. आणि म्हणून तो भाव प्रगट सर्वांच्या मध्ये व्हावा असं जर वाटत असेल तर श्रीपाद बाबा आणि श्रीपाद बाबांच्या शिवाय पर्याय नव्हता. आणि तो तुम्हा मला तुमच्या आमच्यासारखे भाग्यवंत तुम्ही आम्हीच, याच्यावर तो दुसरं उत्तर नाही. हा बाबासारखं सर्वांनी तेच सांगितल्याप्रमाणे नाही का, एकाने एक एवढं जर घडवलं, एवढं जर तयार केलं तर प्रत्येकाने तुम्ही आम्ही जर अशा प्रकारचा जर प्रयत्न केला श्रीपाद बाबांच्या सारखा तर अनेक जडजीवांचा उद्धार व्हायला लाखोनी कोट्याने उद्धार होण्याला वेळ लागणार नाही. आणि त्याच्यासाठी खरं आपल्या आज या ठिकाणी गरज आहे. आणि म्हणून श्रीपाद बाबासारखा महात्मा माझ्या जीवनामध्ये आला आणि ज्यावेळेस तो माझ्या जीवनामध्ये आला, काय त्याचं महत्त्व आणि काय त्या महात्म्याचा महिमा सांगावा सांगता येणार नाही. त्याच्यासारखं महत्त्व, त्याच्यासारखी महती. काय सांगू गुरुची मात, काय सांगू गुरुची मात, श्रीपद माझा गुणवंत, तळपत्या उन्हात पडत्या हो पावसात, श्रीपद माझा आला धावत पळत, श्रीपद आला धावत पळत, घेऊन हात हातात, त्याने मला नेले एकांतात, ब्रह्मनाम सांगितले कानात, ब्रह्मनाम सांगितले कानात, त्याने मला नेले नाभिस्थानात, त्याने मला नेले नाभिस्थानात, कुंडलनी त्याने केली जागृत, कुंडलनी त्याने केली जागृत, अष्टभाव झाले एका क्षणात, कुंडलनी भेदोन गेली षडचक्रातून, कुंडलनी भेदोन गेली षडचक्रातून.
त्याने स्थिर केली ब्रह्मरंध्रात, त्याने स्थिर केली ब्रह्मरंध्रात, काय सांगू श्रीपादाची मात, काय सांगू श्रीपादाची मात. पुढे करोनिया प्रबोध, ज्ञानाची होती ज्योत, लावोनिया माझ्या हृदयात, लावोनी माझ्या हृदयात. त्याने मला नेले दसवे द्वारात, पुढे घेऊन गेला त्रिकुटात. त्याने ठाईच बैसवोनी माझे चित्त, ठाईच बैसवूनी माझे चित्त. त्याने माझे मन केले हो शांत, करोनिया उपकार बहुत, आणि निघोनी गेला वैकुंठात, निघोनी गेला वैकुंठात. घे जन्म तू फिरोनी, येईन मी पोटी, खोटी न ठरो श्रीपादा, ही एक आस मोठे. जोडोनी दोन्ही हात, विनवितो दास रघुनाथ, विसरू नका श्रीपादाला, माझ्या सद्गुरुनाथाला. अशा प्रकारचा हा सद्गुरूचा महिमा माझ्या जीवनामध्ये आला. आणि अशा प्रकारची प्रक्रिया ज्यावेळेस त्यांनी मला केली आणि जो मला अनुभव आला, जसा आला तसा या गीतातून मी तुमच्या समोर मांडलेला आहे. आणि हाच अनुभव प्रत्येकाच्या जीवनात जोपर्यंत होत नाही, येत नाही, तोपर्यंत त्याच्यावर सद्गुरूची कृपा झाली हे सिद्ध होऊ शकत नाही. आणि म्हणून त्याच्यासाठी फक्त एकच पर्याय, सद्गुरू वाचोनी सापडेना सोय आणि धरावे ते पाया आधी आधी, किंवा घेतलेली ओवी जाणतेने गुरु भजिजे तेने कृतकार्य होईजे, जैसे मूळ सिंचने सहजे शाखा पल्लव संचय दिसे. अनेक प्रकाराने श्रीपाद बाबाचा महिमा अनेकांनी अनेकाच्या प्रकाराने मांडला आणि आमच्याही जीवनामध्ये अनेकांनी सांगितलं की अशा प्रकाराने श्रीपाद बाबा आमच्यापर्यंत आले आणि त्यांचा महिमा फक्त त्यांचे गुण जे आहे तोच आपण गायचा आहे. आणि आज प्रत्येक जण श्रीपाद आणि त्यांची जी काही वाणी आहे आणि आता ते जरी देहरूपाने नसले तरी आत्मरूपाने सर्वांच्या मध्ये त्या महात्म्याचा वास आहे. आणि प्रत्येकाने तीच गोष्ट सर्वांना ते तत्व जसं आहे तसं सांगायचे, त्याच्यामध्ये पदरचं घालण्याची काही गरज नाही. बाबा आले आणि त्यांनी जाताना हेच सांगितलं की एक दिवस हे नाशिवंत देह, हे जाणार आहे, हे डबडं आहे, याच्या नादी लागू नका, याच्यात उद्या बदल होऊ शकतो. हा देहरूपी गुरु आहे, आज तुम्हाला जसा दिसतो तसा कदाचित उद्या असूही शकणार नाही. त्यावेळेस तुम्ही नाराज व्हाल, आम्हाला असं वाटलं नव्हतं, आम्हाला तसं वाटलं नव्हतं, म्हणून याच्यावर लक्ष देऊ नका. त्यातलं जे आतलं जे काय तत्व आहे ना त्याच्यात कधीही कोणत्या काळात काहीही बदल होत नाही. अनेक प्रकाराने त्यांनी ज्या ज्या वेळेस सांगितलं आणि तुम्ही आम्ही ते ऐकलेले, मी त्या मार्गाने जाण्याचा प्रयत्न केला आणि मग माझ्या लक्षात आलं की आपलं जवळजवळ माझे 25 वर्षे पोथ्या पुराण वाचण्यामध्ये अनेकांच्या नादी लागण्यामध्ये गेलं, परंतु या तत्वापासून मी अलिप्त राहिलो होतो. पण ज्या दिवशी श्रीपाद बाबा या महात्म्यांची भेट झाली आणि त्यांनी मला खरं काय आहे हे सांगून दिलं आणि त्याच्यानंतर खऱ्या अर्थाने जो मला आनंद मिळाला जो आणि तोच मग तीच तळमळ सर्व ठिकाणी सुरू झाली. बुडते हे जन देखवे ना डोळा आणि येतो कळवळा म्हणून या. आणि अशा प्रकाराने त्या महात्म्यांना तशा प्रकारच्या कळवळा येत होता. गोटी क्षेत्रामध्ये गेले आणि गोटी क्षेत्र सोडल्याच्या नंतर जो तुमच्या आमच्यामध्ये आले तर त्यांनी घरादाराचा कधीच विचार केला नाही. फक्त ते तत्व म्हणजे तत्व आणि तेच सांगण्यामध्ये प्रत्येक जीवासाठी त्यांना ठिकाणी भेदभाव कोणत्या प्रकारचा केला नाही. स्त्री असो, पुरुष असो, लहान असो, मोठा असो, श्रीमंत असो, सर्वांच्या ठिकाणी सारखा भाव, याच भावाने ते वागले आणि प्रत्येकाला माथ्यावरती हात ठेवला, प्रत्येकाला मांडीवरती घेतलं नाही का. आज कुणी घेऊ शकणार नाही, परंतु श्रीपाद बाबांनी मात्र मांडीवरती घेतलं. प्रत्येकाच्या माथ्यावरून तो हात फिरवला. माथा ठेवियला तो ब्रह्मनाम सांगितले कानात. आणि अशा प्रकारे माणसाच्या तर ठेवला ठेवला नाही का. मारक्या बैलाची पाठ थोपटून माथा ठेवियलात, पूर्वजन्माची ओळख सांगुनी केला त्याला शांत.
घोर अरण्यात व्याघ्रे श्रीपादाची अडविली वाट, पूर्वजन्माची ओळख सांगता श्रीपादाला मार्ग दावला नीट. अशा प्रकाराने माणसाचा तर उद्धार केलाचा केला, परंतु जनावर सुद्धा त्यांच्या जवळ येत होती, जनावरांना सुद्धा त्यांची भाषा कळत होती. त्यांचा मस्तकावरती हात ठेवल्याच्या नंतर अशा प्रकारची सिद्धी त्यांच्याकडे होती, दृष्टीमध्ये तशा प्रकारची सिद्धी होती, हस्तस्पर्शामध्ये तशा प्रकारची स्थिती होते. पाय निसता जर कुणाच्या लागला त्याच्यामध्ये अशा प्रकारची पावर होती की त्या जीवाचा उद्धार निश्चित झाल्याशिवाय राहत नाही. अनेकांनी अनेक प्रयत्न केले म्हणजे अज्ञान स्थितीमध्ये त्यांना संपवण्याचा, परंतु दृष्टी पडता क्षणीच त्याचं परिवर्तन होत होतं. जसं नारदाची दृष्टी पडल्याबरोबर वाल्याचं झालं, तसं प्रत्येक साधक काय सगळे माळकरी होऊनच त्यांच्याकडे गेले नव्हते. खाणारे पिणारे दुनियादारी करणारे चोऱ्या माऱ्या हे सर्व करणारी माणसं होती, परंतु या सर्वांचं परिवर्तन एका क्षणात झालं. तृणाग्नी मेळे समरस झाले, तैसे नामे केले जप्त हरी. सर्व ठिकाणची जी काही ताकद होती एका क्षणात कितीही गवताचा ढीग असला तर जसा जळून भस्म होतो, त्याचप्रमाणे नामापुढं कुठलंही पाप शिल्लक राहत नाही. आणि ते नाम तुम्हा आम्हाला श्रीपाद बाबा ह्या एकाच महात्म्याने सांगितलं. आणि आजपर्यंत कुठल्याही संप्रदायामध्ये अशा प्रकारची शक्ती, अशा प्रकारचं सामर्थ्य, अष्टसात्विक भाव निर्माण होण्याचं नाही. म्हणून आपण एवढे भाग्यवंत आहोत की श्रीपाद बाबा होते त्या कालामध्ये आपण जन्माला आलो, काही त्याच्यानंतर जन्माला आले, आणि म्हणून तरी कमीत कमी आपल्याला त्यांचा असणार हे प्रेम, त्यांचे असणार ह्या काय भाव, त्यांच्या असणारी जी काही ताकद, ते सामर्थ्य तुम्हा आम्हाला कळालं. आणि म्हणून आपण या ठिकाणी एका ठिकाणी आलेलो आहोत. आणि म्हणून त्यांनी केलेलं कार्य एवढं मर्यादित न राहता अमर्याद अशा प्रकारचं झालं पाहिजे. एवढं जर कार्य चांगलं आहे, एवढं जर नाम चांगलं आहे, एवढा जर जीवाचा उद्धार करणार आहे, तर तुमचा आमचा नुसता उद्धार होऊन नाही, प्रत्येकाच्या ठिकाणी ते कार्य गेलं पाहिजे, प्रत्येकाला ते समजलं पाहिजे. आणि म्हणून श्रीपादांना खूप मोठं करण्यासाठी महाराष्ट्रच नाही महाराष्ट्राच्या बाहेर देश पातळीवरती पोहोचवण्यासाठी तुम्ही आम्ही सर्वांनी जर प्रयत्न केला आणि त्याच्यासाठीच हा उपक्रम आहे. आणि याला हातभार लावून सर्वांनी सहकार्य करून हे नाम, हा नामाचा प्रचार आणि प्रसार हा देशभर झाला पाहिजे आणि सर्वच जीवांचा उद्धार झाला पाहिजे. अशा प्रकारची तळमळ जशी त्यांना होती तीच तळमळ तुम्हा मला लागली पाहिजे. बुडते हे जनदेव कोयना डोळा या नायानेच हे सगळं काय झालं पाहिजे. आणि अशा प्रकारचा महात्मा त्या घोटी क्षेत्रामध्ये जन्माला आला. दारणा नदीच्या काठे आहे क्षेत्र एक घोटी, त्या घोटी क्षेत्रात दोन साधू झाले समाधिस्थ, त्यांच्या समाधीतून निघतो मंगल ध्वनी. केरव बंडोबा ऐसे म्हणतात श्रीपाद रामदास. आबुडते हे जन न देखवे नयनी, आणि त्यांच्या हितासाठी फिरले रानो राणी. करोनी संसाराचा त्याग त्यावर सोडले पाणी. तर एवढं ज्यांनी संसाराचा त्याग केला, सर्व काही सोडून दिलं. तुम्हाला आम्हाला काही सांगितलं नाही की प्रपंच सोडून द्या. परंतु ज्यांचं भाग्य होतं त्यांच्या पावलावर पाऊल चालून देण्याचं, त्याच्यानंतरही काही महात्म्य झाले. अनेक प्रकारचं ऐश्वर्य अनुत्तम असताना सुद्धा त्याच प्रकारचं त्यांनी कार्यसुद्धा अनेक जिल्ह्यात अनेक पातळीवरती केलेलं आहे. तसंच त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून तुम्ही आम्ही सर्वांनी ते कार्य करण्याची गरज आहे. आणि अशा प्रकारचे अष्टसात्विक भाव हे जोपर्यंत होत नाही, हे काय सोपं काम नव्हतं. अनेक जण त्याची निंदा नालस्ती करत होते, अनेकांना सामोरं जावं लागत होतं. अनेक जण सांगायचं हा बाबा असा आहे, हा बोंदाडे, हा भानामती करतो, हा करणी करतो, हे असं अशा प्रकारचे बोलले जाते. कोणी म्हणते हा साधो हा करतो भानामती, आणि म्हणून या साधकांची हरपले मती. काय सोपं होतं का हे शब्द कानावरती पडायचे. कोणी म्हणते हा बाबा आहे गे मोठा चेटकी, आणि म्हणून यांची मती भ्रष्ट झाली मती. तरी सुद्धा कार्य सोडलं नाही. चार चौघामध्ये अशा प्रकारचे वाक्य ऐकणं कानाने, तुमच्या आमच्यासारख्याने हे कार्य नाही का, या शिवाय गाळ्या देणं हे सगळं सोडून दिलं, कधीच सोडून दिलं असतं. कोणी म्हणते हा बाबा मंत्र सांगतो कानात, आणि म्हणून यांच्या येत या अंगात. अशा प्रकारची निंदा नालस्ती करीत होते. परंतु माझ्या दृष्टिकोनातून मी जो काही श्रीपाद बाबा अनुभवला, जे काही श्रीपाद बाबाचं तत्व अनुभवलं, त्यातून मला एकच कळून आलं, खऱ्या अर्थाने या कलियुगामध्ये कुणी काही म्हणो कुणी काही म्हणो, पण श्रीपाद बाबा हाच एक महात्मा, हाच एक संत होऊन गेला. आणि म्हणून मी त्यांना संतच म्हणणार. ज्याप्रमाणे ज्ञानोबा तुकारामांनी कार्य केलं निस्पृह प्रकारे, निस्वार्थपणाने.
हळूहळू बंद करा.
आणि म्हणून घेतलेली ववी जाणतेने गुरु भजिजे तेने कृतकार्य होईजे, जैसे मूळ सिंचने सहजे शाखा पल्लव संतोषती. माझ्या अल्पमतीप्रमाणे जे काही सांगितलं सांगण्याचा प्रयत्न केला आणि समजून उमजून त्यांनी जसं घेतलं तसं सर्वांनी घ्यावं अशा प्रकारची नम्र विनंती.
आता भजन करत करत शेवट करा.